जय शिवराय. त्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पाहिला, जो चौदा पंधरा वर्षाचा मुलगा होता ज्याला उपचाराची गरज होती, ज्याला आपण शिवाजीनगर म्हणजे आपलं पुण्यातलं शिवाजीनगर आहे M S C B office, तिथून त्याला घेऊन गेलो होतो आणि त्याला उपचाराची गरज होती. त्याला पहिलं विघ्नहर्ता हॉस्पिटल, त्याच्यानंतर मंचरचं हॉस्पिटल, त्या ठिकाणी आपण त्याला उपचाराकामी ॲडमिट केलं, पण तिथं त्याचं काही झालं नाही. त्यांनी सांगितलं का त्याला जे काही उपचाराची गरज आहे ती एक तर संचेतीमध्ये होऊ शकते किंवा आपलं ससून हॉस्पिटल. तर त्याच्यानंतर आम्ही सगळं नियोजन करून त्या पोराला पुण्यात घेऊन आलो आणि आज त्याला चौदा तारखेला आम्ही पुण्यात ॲडमिट केलं आणि आज वीस तारीख आहे, म्हणजे काल अठरा तारखेला तो संध्याकाळी दहा वाजता एक्सपायर झाला हा मुलगा. तर सगळ्यात महत्त्वाचं, ज्या मुलाचा वेळ आता तो एक्सपायर झाला, आम्ही त्याची बॉडी घेऊन चाललो आहे. तर आपली पोलीस आहेत, तर खरं सांगतो एवढं सहकार्य म्हणजे पोलिसांनी आज आपण म्हणतो ग्राउंड ग्राउंड लेवल जे असते, समाजाची सेवा काय असते ते पोलीस करत असतात आणि त्यांच्याबरोबर त्यांचा आशीर्वाद घेऊन आम्ही त्या लोकांसाठी काम करायचा प्रयत्न करत असतो. असंख्य अडचणी आल्या त्या मुलावर उपचार करत असताना, इथं पुण्यात ससूनला आल्या, बाकीच्या हॉस्पिटलला गेलो त्या ठिकाणी आल्या, पण आपण त्या पोराला पूर्णपणे न्याय द्यायचं काम केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मुलगा अठरा तारखेला दहा वाजता एक्सपायर झाला रात्री. त्याच्यानंतर त्याला आम्ही दोन दिवस म्हणजे इथं बर्फात ठेवलेलं, जे शवगृह असतं का त्याचे नातेवाईक मिळून येण्यासाठी दोन दिवस आपण जे शवगृहात जी बॉडी ठेवतो त्याचे नातेवाईक भेटले किंवा काय, पण ते मिळून आले नाही. आता आम्ही बॉडी ताब्यात घेतली. तर साहेब कालपासून पंचनामा असेल, पोस्टमार्टम असेल, तेव्हापासून ते कंटिन्यू आमच्यासोबत थांबून आहे. गायकवाड साहेब होते, ते होते. तर खरंच मला अभिमान वाटतो का असे लोक आज आमच्या पाठीशी उभे आहेत म्हणून आम्ही समाजामध्ये खंबीरपणे काम करू शकतो. हा म्हणायला कोणाला काही म्हणू द्या, काम असं आहे काम तसं आहे, पण ग्राउंड लेवलला काम करत असताना किती अडचणी असतात हे मी सांगायपेक्षा प्रत्येकाला माहीत असतात. तर खरंच मला पोलिसांचा अभिमान आहे. आणि आता हा व्हिडिओ त्यांच्यासाठी का ज्यांनी त्या बाळाच्या उपचारासाठी एक एक रुपया आपली मदत त्याला मुलासाठी केली. आणि हॉस्पिटलचं एक म्हणणं होतं का त्याला आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून त्याला अंत्यविधी करतो किंवा त्याची बॉडी डिस्पोज करतो. माझं किंवा पोलिसांचंही आमचं एक म्हणणं होतं का काळजी आम्ही घेतली तर त्याला असं बेवारसपणे किंवा एक विचित्र अवस्थेमध्ये त्याचा अंत्यविधी व्हायला नको, तर मी त्याला अंत्यविधी होण्यासाठी आमची ही सगळी ज झटपट चाललेली. तर आमचं जुन्नर पोलीस स्टेशन आहे, त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं मला म्हणजे आज मदत केली. हे वीस तारखेचं आजचं पत्र आहे, तर त्यांनी हे सगळं पत्र दिलं पी आय साहेबांनी आणि जुन्नर पोलीस स्टेशननी का ही बॉडी Akshay Borhade यांच्या ताब्यात देण्यात म्हणजे आमची काही हरकत नाही.
तर पोलिसांचं खरंच मनापासून धन्यवाद देतो का त्या मुलाला आज जो न्याय द्यायचा होता, ठीक आहे, तो वाचला नाही. आपण जेवढे प्रयत्न करायचे होते त्या मुलासाठी केले. फार सहा दिवस सात दिवस आम्ही आज कंटिन्यू इथं थांबून आहे. जे होतील ते प्रयत्न आम्ही केले पण तो वाचू शकला नाही. पण एक अभिमान वाटतो का छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन जो पोरगा बेवारस किंवा ज्याला कोणी नाही असं तो मरणार होता, ते आज म्हणजे त्याचं जाणं झालं नाही. आज आम्ही खंबीरपणे एक भाऊ म्हणून, आज समाज म्हणून आम्ही सगळेजण त्याच्याबरोबर उभे आहेत. तर याचा अभिमान असेल. आणि साहेबांनी किती वर्ष झाले ड्युटीला? अठ्ठावीस वर्ष ड्युटीला झाले. आणि म्हणजे त्यांनी सांगितलं का चोवीस चोवीस तास कधी झोप नसती आणि ते पण आपले कायम व्हिडिओ पाहत असतात आणि तेच काल आपल्या या मुलाच्या सेवेमध्ये आले. त्यांनी मध्ये घेतलं. बोलताय दोन शब्द? नाही नाही चालेल, असंच पाठीशी उभं राहा, बाकी काय नाही. चालेल, धन्यवाद. तर त्या मुलासाठी सगळ्यांनी प्रार्थना केली, आपल्या एक एक रुपये मदत पाठवली, तो नाही वाचू शकला पण शंभर टक्के प्रयत्न आपण सगळ्यांनी केले आणि वाचवायसाठी आमचाही मी भरपूर रडलो. म्हणजे ज्या दिवशी घटना घडली त्याचे दोन्ही लिव्हर खराब झाले, ते दोन्ही किडन्याही खराब झाल्या, तर भरपूर प्रयत्न केला पण झालं नाही. पण जाऊ दे, असंच आपल्या शिवकार्याच्या पाठीशी उभं राहा आणि त्याच्या आत्म्याला शांती लाभो हीच आजच्या दिवशी सगळ्यांनी त्याच्या आपल्या महादेवांच्या चरणी, छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे. घे ना.